आष्टी तालुक्यातील कडा येथील आनंदराव धोंडे उर्फ बाबाजी महाविद्यालय कडा येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही इयत्ता 10वी व 12वी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात झाला आहे. शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळ व आनंद चॅरिटेबल शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार भीमराव धोंडे, युवा नेते अजय धोंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत विद्यार्थींचा सत्कार समारंभ पार पडला आहे. या सत्कार सोहळ्याचं आयोजन आनंदराव धोंडे उर्फ बाबाजी धोंडे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर हरिदास विधाते यांच्या मार्गदर्शनाखाली हा सत्कार सोहळा तब्बल 26 वर्षांपासून अखंडित सुरू आहे. यावेळी प्राचार्य डॉक्टर हरिदास विधाते यांनी प्रस्तावनापर मार्गदर्शन करताना सांगितले की आपले आमदार भीमराव धोंडे यांनी आपले शिक्षण घेत असताना रुई ते कडा हा पायी प्रवास केला. साहेबांना शिक्षणाची जाणीव होती. त्यांनी आमदार झाल्यानंतर प्रथम शिक्षणाचा प्रश्न मार्गी लावला व आष्टी, पाटोदा, शिरूर तालुक्यात शिक्षणाचे जाळे निर्माण केले आहे. यामुळे सर्वांना शिक्षण आपल्याच गावात निर्माण झाले आहे. अगोदर 10वीचा निकाल लागला की वडीलधारी विचारायचे की 10वीला पास झाला का नापास, पण आता ती परिस्थिती नाही राहिली. आता 100% गुण प्राप्त करणारे विद्यार्थी आहेत. या कार्यक्रमासाठी उपस्थित संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार भीमराव धोंडे, युवा नेते अजय धोंडे, बापूसाहेब डोके, विठ्ठलराव बनसोडे, पोलीस उपविभागीय अधिकारी अभिजित धाराशिवकर, आनंद धोंडे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर हरिदास विधाते व सर्व शिक्षक बांधव तसेच गुणवंत विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी उपविभागीय अधिकारी अभिजित धाराशिवकर व माजी आमदार भीमराव धोंडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं आहे. यावेळी आमदार भीमराव धोंडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितलं की विद्यार्थिनींनी आपले ध्येय निश्चित करावे तसेच गुणवत्ता टिकाऊ ठेवावी असं सांगितले आहे. यावेळी कार्यक्रमाच्या प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर हरिदास विधाते यांनी केलं आहे.
माजी आमदार माननीय भीमरावजी धोंडे साहेब आणि व्यासपीठावरील सर्व मान्य दीपक प्रज्वलन पूजन मान्यवर करत आहेत. स्वागत करतील प्राचार्य डॉक्टर HG Vidhate sir. धन्यवाद.
गेल्या 25 वर्षापासून अविरतपणे आणि प्रत्येक वर्षी चालत असलेला आपला हा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ या प्रसंगी या कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा आपल्या संस्थेचे संस्थापक, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचे नेते आदरणीय भीमरावजी धोंडे साहेब, या ठिकाणी उपस्थित हबप कर्डिले महाराज, त्याचप्रमाणे कडा ग्रामपंचायतचे धडाडीचे मेंबर बाळासाहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळाचे ज्येष्ठ संचालक सन्माननीय विठ्ठल अण्णा बनसोडे, त्याचप्रमाणे नवनेतृत्व युवा नेतृत्व अजय दादा धोंडे साहेब, रज्जाक भाई, त्याचप्रमाणे पत्रकार उत्तमराव बोडके, पिंपळा येथून उपस्थित असलेले सन्माननीय आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व प्रशासनाधिकारी मंडळ, विविध विभागातील प्राचार्य, त्याचप्रमाणे मुख्याध्यापक, सर्व गुणवंत विद्यार्थी, त्यांच्यासोबत त्या विद्यार्थ्यांचं कौतुक पाहण्यासाठी उपस्थित असलेले सर्व पालकवर्ग आणि सर्व शिक्षकगण, मी सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. हा कार्यक्रम आपण 3 तारखेला आयोजित केला होता. आपणा सर्वांना 3 तारखेचं निमंत्रणही आलं होतं, परंतु गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची पुण्यतिथी असल्या कारणाने 3 तारखेला आदरणीय साहेबांना गोपीनाथ गडावर जाणं आवश्यक असल्या कारणाने आपण तो कार्यक्रम पुढे ढकलला होता. नंतर इलेक्शनचा निकाल होता आणि या सगळ्या गोष्टीने आज आपण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. मी सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. पूर्वीच्या काळी परीक्षेचा निकाल म्हटलं दहावीचा की पास झाला का नापास झाला अशा पद्धतीची विचारणा त्या ठिकाणी करायचे. जे जे मुलं परीक्षेला बसलेले होते ते पास झाले का असं पाहिलं जात होतं, परंतु आज गुणवत्तेची कल्पना ही बदललेली आहे आणि शिक्षणाचा प्रसार जास्त झालेला आहे. त्या ठिकाणी संस्थांचं प्रमाणही वाढलेलं आहे. त्यामुळं प्रत्येक घरचा प्रत्येक विद्यार्थी आज शाळेत जातो, त्याचप्रमाणे क्लास पण त्याला लावावे लागत असतात. त्याचप्रमाणे आज ग्रामीण भागातले विद्यार्थी जरी असले तरी यामधून निवडक विद्यार्थी हे बाहेरगावी शिक्षणासाठी जाताना आपल्याला दिसतात. विशेषतः लातूर असेल, औरंगाबाद असेल, पुणे असेल, अशा ठिकाणी आपले विद्यार्थी शिक्षणासाठी बाहेर जातात आणि त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मदत करण्याचं काम पालक करत असतात. आपण पाहतो मुलांच्या शिक्षणासाठी पालक गावोगावी त्या ठिकाणी किंवा ज्या शिक्षण प्रसार करत होते, परंतु आदरणीय भीमरावजी धोंडे साहेब हे कडा ते रुई असा पायी प्रवास करून त्या ठिकाणी शिक्षणासाठी येत होते. तुमच्यासारखंच दप्तर त्यांच्याजवळ असायचं आणि रुईवरून कड्याला चालत यायचं आणि हा काळ मोठा कष्टाचा असतो विद्यार्थ्याच्या दृष्टीने. अलीकडे विद्यार्थ्यांना स्कूल बस आहेत, रिक्षा आहेत, पालकांची मोटारसायकल असते किंवा पास काढलेले असतात, त्याच्यामुळं चालण्याचा प्रश्न येत नाही. परंतु तत्कालीन परिस्थितीत आदरणीय साहेब हे रुईपासून कड्यापर्यंत चालत येत होते आणि
द्वितीय प्रथम क्रमांक मध्येच आलेले तीन विद्यार्थी असे सोनवणे शुभम सीताराम आणि कुमारी शिंदे तनुजा अशोक. पुढील कनिष्ठ महाविद्यालय द्वितीय क्रमांक कुमारी जगदाळे प्रणाली महाविद्यालय कला आणि तृतीय क्रमांक गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी आदरणीय याही शाळेचे तिन्ही विद्यार्थी साक्षी रघुनाथ 81.67 विद्या बबन 59% विद्यार्थ्यांचं मनपूर्वक संस्था ज्या शाळा
बापूसाहेब डोके साहेब यांचं स्वागत होईल.
तालुक्याचे
आदरणीय डोके साहेबांचा सत्कार सन्माननीय साहेब
द्वितीय क्रमांक मेरगड सार्थक
आदरणीय डोके साहेबांच्या हस्ते होत आहे. त्यानंतर काही शाळेचा 100% निकाल लागेल भगतसिंग विद्यालय किनीच्या नंतरची शाळा मच्छिंद्र विद्यालय पुढील शाळा आहे इंदिरा या ठिकाणी सत्कार होत आहे. त्यानंतर विद्यालय मातकुळी श्रीकृष्ण विद्यालय पारगाव जोगेश्वरी विद्यालय पारगाव. पुढील शाळा आहे निजाम पुढील शाळा आहे कानिफनाथ विद्यालय. सहकार्य करावं आपसामध्ये. पुढील शाळा राजीव गांधी आदरणीय डोके साहेबांच्या हरिनारायण स्वामी विद्यालय 25 पैकी 25 विद्यार्थी पास, 30 पैकी 29 विद्यार्थी पास. या ज्युनियर कॉलेज याच 23 विद्यार्थी पास DYSP साहेबांच्या हस्ते होत आहे.
अभिनंदन. यानंतर संस्थांतर्गत प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक मिळवलेले विद्यार्थी यांचा मिळणार आहे. खूप खूप अभिनंदन. टाळ्यांनी आपण त्यांचं अभिनंदन करूया. क्रमांक म्हणून 4000 रुपये गौरवचिन्ह आणि प्रथम क्रमांक मिळालेला आहे कुमारी खताळ आर्या आबासाहेब. हिला 100% गुण मिळालेले आहेत. जिल्हा परिषद कन्या शाळा आष्टीची विद्यार्थिनी आहे. मान्यवरांना विनंती की तिचा सत्कार करावा. द्वितीय क्रमांक आहे कुमारी सुरवसे.
शेख मोहम्मद अहमद मुजीब. दुसरा विद्यार्थी आहे, दुसरी यांना खूप खूप अभिनंदन. उपस्थित असलेले DYSP माननीय अभिजितजी धाराशिवकर हे आपलं मनोगत व्यक्त करतील.
आजचा शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळ तर्फे गुणवंत विद्यार्थ्याचा जो सत्कार समारंभ आयोजित करण्यात आलेला आहे, त्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय धोंडे साहेब, उपस्थित सर्व प्राचार्य, मुख्याध्यापक, आदरणीय व्यक्ती, आदरणीय व्यासपीठ व उपस्थित विद्यार्थी मित्रांनो, आपणा सर्वांनी नंबर घेतलेले आहेत. फक्त आपण आता याच्यानंतर हे गुण मेंटेन करणं खूप महत्त्वाचं आहे. आता एकदा नीटच्या समजा अभ्यासक्रमात उत्तीर्ण झाला, त्याच्यानंतरचं शिक्षण, MBBSचं शिक्षण, इंजिनिअरिंगचं शिक्षण, ह्या सर्व गोष्टी चालू राहणार आहेत. मी पण स्वतः सुद्धा शाहू महाविद्यालयाचा विद्यार्थी आहे लातूरचा. माझं पण सायन्सच झालेलं आहे 2004 रोजी. मी पण काही डॉक्टर झालेलो नाही, डॉक्टर नव्हता. मी इकडं परत स्पर्धा परीक्षेमध्ये आलो आणि त्यानंतर मग आता सेवेमध्ये 11 वर्षापासून DYSP म्हणून कार्यरत आहे. सांगायचा अर्थ आहे की आपण कुठलं जरी क्षेत्र निवडलं, त्या क्षेत्रामधून आपण कुठेही कुठल्याही क्षेत्रामध्ये जाऊ शकतो. आता सद्यस्थितीला म्हणजे तुमच्यासोबत बोलण्याची आवश्यकता अशी वाटली, सद्यस्थितीला चांगला गुणवंत विद्यार्थी होण्याबरोबरच आपण भारताचं गुणवंत नागरिक होणं सुद्धा आवश्यकता ह्या सध्याच्या काळाची गरज झालेली आहे. यासाठी म्हणत आहे मी ही गोष्टी की आपण एक थोडंसं मागील घडामोडी जर पाहिल्या आपल्या बीड जिल्ह्यामधल्या सद्यस्थितीच्या, तर त्याच्यामध्ये जे काही तरुण वर्ग आहे, 17, 18 वर्ष, 19 वर्ष, 20 वर्ष, 25 वर्ष आणि काही काही सुजाण नागरिकसुद्धा, म्हणजे जे काही चांगल्या हुद्द्यावरती आहेत त्यांच्याकडून सुद्धा सामाजिक माध्यमावरती थोडंसं चुकीच्या पद्धतीनं त्यांची वर्तणूक होत आहे, ज्याचा फटका पूर्ण समाजाला भोगावा लागत आहे, पूर्ण समाजाला त्याचं नुकसान सोसावं लागत आहे आणि ज्याच्यामुळे सामाजिक विषमतेची दरी जी आहे ती परस्पर म्हणजे दैनंदिनरित्या खोल रुजत आहे. आता मी काय काय गोष्टी बोलतो ते शिक्षक वृंदांना लक्षात आले असतील, विद्यार्थी वर्गात त्याचा काही थोडाफार संबंध नाही आहे, त्यांच्या काय गोष्टी झाल्या पण नसतील त्यांच्याकडून, पण शिक्षक लोकांनी बघत आहेत सध्या सामाजिक माध्यमं जे आहेत, व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, त्या माध्यमाचा खूप दुरुपयोग किंवा चुकीचा वापर सद्यस्थितीमध्ये होत असताना दिसून येत आहे. मान्य पोलीस अधीक्षक बीड, अप्पर पोलीस अधीक्षक बीड यांनी वेळोवेळी बैठका घेतल्या आणि आपल्या सर्वांना नागरिकांना पण आवाहन केले.
TVच्या माध्यमातून पण आवाहन केलं आहे, प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून आवाहन केलं आहे, जे वर्तमानपत्र आहेत त्याच्या माध्यमातून सुद्धा आम्ही आवाहन केलं आहे. त्याचप्रमाणे जे ग्रुप आहेत, गावागावातले ग्रुप आहेत, शाळेचे ग्रुप आहेत किंवा जे शैक्षणिक संस्था आहेत त्या ठिकाणी सुद्धा आम्ही स्वतः जाऊन किंवा आमचे अधिकारी आहेत त्यांनी स्वतः जाऊन सामाजिक माध्यमाचा एक योग्य तो वापर म्हणजे एक सुजाण नागरिक म्हणून वापर कसा करावा याविषयी सुद्धा आम्ही सर्वांना वेळोवेळी सूचना दिल्या आहेत आणि विनंती पण केली आहे.
आज या ठिकाणी 10वी पास आणि 12वी पास आणि ज्यांनी जास्त मार्क्स मिळवलेले आहेत आपापल्या महाविद्यालयामध्ये, विद्यालयामध्ये, त्यांचा जाहीर सत्कार या ठिकाणी आपण आयोजित केला होता. या सत्कारासाठी आपल्या भागाचे DYSP Dharashivkar साहेब, त्याचप्रमाणे बापूसाहेब डोके, व्यासपीठावर बाळासाहेब देशमुख, त्याचप्रमाणे पांडुरंग महाराज कर्डिले, विठ्ठलराव बनसोडे, सर्व महाविद्यालयाचे प्राचार्य, त्याचप्रमाणे मुख्याध्यापक, विद्यार्थी विद्यार्थिनी, बंधू भगिनींनो, या ठिकाणी काही मुलांनी मुलींनी सुरोशनी किती 99.83 म्हणजे जवळपास 100% मार्क्स त्यांनी मिळवलेले आहेत. आणि याच ठिकाणी 100% मार्क्स मिळालेली एक आपल्या दुसऱ्या संस्थेतली मुलगी, जिल्हा परिषदेच्या शाळेतली मुलगी खताळ, तिला सर्व विषयात 100पैकी 100 मार्क मिळालेले आहेत. तिचाही आपण सत्कार केला. खरं म्हणजे आता गुणवत्ता आपली वाढलेली, म्हणजे 90%च्या पुढं मार्क्स मिळणारे बहुतेक सर्वजण आहेत आणि 100% निकाल लागलेले सुद्धा 20-22 आपल्या हायस्कूल आहेत. ज्यांचा 100% लागलेला नाही त्यांना थोडी सुधारणा करावी लागेल. पण 12वी झाल्यानंतर करायचं काय, 11वीच्या नंतर करायचं काय, हा सर्वांच्या समोर प्रश्न असतो की कुठल्या फॅकल्टीला ॲडमिशन घ्यायचं, सायन्सला, कॉमर्सला, आर्ट्सला घ्यायचं का दुसऱ्या एखाद्या टेक्निकल कोर्स करायचा किंवा इंजिनिअरिंग मेडिकलला. पण आता 12वीच्या आपल्या मार्कावर आपला पुढे नंबर लागू शकतो हे आपल्याला माहिती, आणि त्यासाठी सुद्धा परीक्षा आहे. मेडिकलला जायचं असेल तुम्हाला नीट करावं लागेल, इंजिनिअरिंगला जायचं असेल तर जी करावं लागेल, आणि त्याच्यापुढे शिकायचं असेल तर मग आर्ट्स, कॉमर्स, सायन्स हे कॉलेज उपलब्ध आहे. पण तुम्हाला मी सांगू इच्छितो की तुम्ही याच वयात जर गुणवत्ता प्राप्त केली तर तुम्हाला पुढचं जीवन जरा सुखकर होईल. अन्यथा बरेचसे मुलं आपले आहेत, मुलं असो मुली असो, ते या वयात मन लावून काम न कष्ट न करता अपेक्षा ठेवतात, मला असं व्हायचं, मला तसं व्हायचं. जे व्हायचं आहे त्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. आता धाराशिवकर त्यांनी सांगितलं, ते DYSP झाले, लवकरच त्यांचं प्रमोशन होईल, ते एखाद्या जिल्ह्याचे SP होतील आणि चांगल्या पद्धतीने काम करतील. तुम्हालासुद्धा याच वयात असं वाटलं पाहिजे की आपल्याला भविष्यात काहीतरी व्हायचं. काही मुलं मुली क्रीडामध्ये पण चांगला भाग घेतात. मी आता सकाळी ग्राउंडवर जात असतो. आष्टीच्या महाविद्यालयाच्या ग्राउंडवर दररोज सकाळी साधारण 150 ते 200 मुलं आणि 30-40 मुली पहाटे 5 वाजता सरावल्या जातात आणि ते रनिंग करतात. कोणाला पोलीसमध्ये जायचे, कोणाला मिलिटरीमध्ये जायचे, कोणाला एखाद्या खेळामध्ये प्रावीण्य मिळवायचे, त्यासाठी ते असे कष्ट करतात, म्हणून ते काहीतरी होतात. तुम्हालासुद्धा सगळ्यांना इथं जे मुलं मुली आहेत त्यांना माझी विनंती आहे की तुम्हीसुद्धा ज्या गावामध्ये राहता त्या गावाच्या शाळेच्या ग्राउंडवर, आपल्या सगळ्या शाळेंना ग्राउंड आहे, त्या ग्राउंडवर सकाळी उठून जरा व्यायाम केला, पहाटे उठून अभ्यास केला. बरेचसे मुलं अभ्यास कमी करतात. आता तुम्ही सगळे हुशार विद्यार्थी आहेत, पण तुम्हाला याच्याच पुढे जायचं असेल तर तुम्हाला अभ्यासच करावा लागेल. तुम्हाला जर असं वाटत असेल की आपलं जीवन सुखाचं जावं, आपल्या कष्ट असू नयेत, तर तुम्हाला अभ्यास करावा लागेल, मन लावून अभ्यास करावा लागेल, असेच चांगले मार्क्स मिळवावे लागतील, तरच तुम्हाला जीवनामध्ये सुखाचे दिवस पाहायला मिळतील.